खूप वर्षांनी सारं दाटून आलं. सगळ्या आठवणींना मन भेटून गेलं. पावसाळ्याचे दिवस, रिमझिम पाऊस, अधूनमधून ढगांतून डोकावणारी उन्हाची किरणं, संपत आलेल्या सुट्ट्यांमुळं होणारी तगमग, पण शाळेत जाऊन पुन्हा जुन्या मित्रांना भेटण्याची या बालमित्रांची उत्सुकता, नवीन दप्तर, पाठ्यपुस्तकांची रेलचेल, ओसंडून जाणारा आनंद आणि बरंच काही. द.ह कवठेकर प्रशालेत नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं शाळेच्या प्रवेशद्वारावर शाळेतील शिक्षकांच्या हस्ते औक्षण करून व पुष्पवृष्टी करून द.ह कवठेकर प्रशालेचे मुख्याध्यापक व्ही एम कुलकर्णी सर, पंचरत्न हायस्कूलच्या मुख्याध्यापिका मोहोळकर, प्रमुख पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक सदस्य मिलिंद जोशी, पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नाना कवठेकर यांच्या हस्ते विद्यार्थी व विद्यार्थिनींना गुलाब पुष्प देऊन शाळेमध्ये स्वागत करण्यात आलं. येथील द.ह कवठेकर प्रशालेचे मुख्याध्यापक आणि प्रमुख पाहुण्यांनी स्वागत केल्यानंतर स्वतः मुख्याध्यापक नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना आपुलकीने प्रशालेच्या प्रांगणातून घेऊन आले. अनुभवलेले हे क्षण बालपणीच्या आठवणींना नव्याने जागे करणारे ठरले. यावेळी या मुलांच्या चेहऱ्यावरील निरागस पण औत्सुक्याचे भाव टिपताना मन भरून आलं.